दे ऐ गुन्हा गुन्हे अरे गुन्हे
सगळ्या सकाळपासून झालं काम करतात, कटाळा येत नाही का हो तुम्हाला मालक?
आओ कटाळा येतो.
कटाळा येत नाही? हम्म.
कटाळा करून कसं जमणार? अर्धे
लय भारी स्वच्छ रान केले ना तुम्ही. असल्या उन्हाळ्याचं जरा बैलावर जर निर्मळ करायचं म्हणलं तर लयच हे होतंय ना.
गावाचं रान होतं, मऊ होतं ना. दे.
मऊ होत.
गुन्हे सोन्या नाही.
पहिली तिरी मारली, आता ह्यांना तीनदा झालं ना राणा फिरायचं का दोनदा झालं?
दोनदा दोनदा.
दोनदा झालं ना.
उद्या बाजरी पेरायची.
बघा ना, हे कसलं नादर स्वच्छ करून घेतलं ना राणी, छान वाटायला लागले.
बाजरी पेरे बाजरी.
बाजरी पेरायची ना ह्याच्यामध्ये?
बाजरी पेरायची अरे.
पावसाळ्यापासून तर बाजरी निघन का?
निघते.
हा.
आता कसं करायचं ना?
आता असं
आता दे का पेरायची?
आता न कवा?
दे आता काय ते? हा? निघलं नाही एखाद्या खड्यात, निघलं नाही एका एका जागे काढू तिथून खड्यावर वर पडलं एखाद्या जागे. हळू, हळू, हळू. तुम्हाला पंजी धरायला लावली, तुम्ही काय लावलं नाही का?
पण लय खळखळीत झालं की रान, खळखळीत झालं की, खळखळीत झालं या.
फाटा पाडा इथं फाटा आहे, या बघा हे काकडीत राहिली.
काय?
तिथून तिथून राहिली हे.
राहिले एखाद्या
काकडीत राहिली आकड आकड राहिली हो.
तिथं तिथं त्याचं तेवढ्यात राहिले हो.
चार ते तिथून होती.
काय टकळावर राहिलं.
मालकांनी सगळ्या सकाळपासून काम चालू केलं या.
इकडे बघा बरं कुठं राहिले का बरं.
बेजारी बघा.
बाय बाय म्हणून काकडे रान अर्ध केलं नीट.
नाही व नाना, आज कम म्हणायला मालकाला आमच्या सगळ्या सकाळपासून बिगर राना पाण्याच्या तुमच्या रानात आहे, तुमच्याच भाकरी खाऊन. माझ्या नवऱ्याने इतकं चांगलं काम करून बी तुम्ही तसं म्हणायलात का?
जे रान पाणी त्याचं हो काय.
भाकरी खाऊन उपाशी आहे मी.
तुम्हाला आता आणू का म्हणलं होतं.
<laughs> तुमच्याच भाकरी खाऊन उपाशी या, तुमच्याच भाकरी खाऊन उपाशी.
नाही तर
पाहिजे पाणी हा.
बघा ना, त्यांनी नवाजाय पाहिजे, म्हणाय पाहिजे नाना, नानाने म्हणाय पाहिजे किती चांगलं काम केलंय पाहुण्यांनी, जावयाने किती भारी काम केलंय असं म्हणाय पाहिजे, माहिती का?
हा चलत असतं वरबडत असतं. आता
त्यांना त्या तिथं
हा?
तुम्हाला काय म्हणलं मी,
त्या तिथं त्यांना
नाही पण सगळ्या सकाळपासून झालं ना नीट करीत करीत रान पण रान नीटच होईना.
एक दिवस लागते. है ना? आज
आज पेरून देतो.
आता ओल्यातच कोरड्याच्यातच पेरायचं ना?
पेरून देतो म्हणलं. आज होतच नाही म्हणलं ना तुम्हाला पहिलंच.
कोरड्याच्यातच पेरायचं
हा.
असं करायचं का? मालकाला आमच्या पाणी सगळं पिऊ द्या ना तर बागादार मामा.
याला टिपणीला फळी लावायची तर
बागादारात म्हणते येडी, तिला सवय लागली ती.
अरे गहू पेरलाय आणि बागायतदारच म्हणती.
बागादारात आम्ही आज इथं कुठे आहे का उसाचा पत्ता?
मग बागादार नाही म्हणायचं, काय म्हणायचं तुम्हाला?
बागादार कोरडवाहू गावाले ते म्हण नाना म्हण होय.
गाववाले गाववाले गाववाले. ना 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 ना.
ऊस बागायतदार असतंय.
असं मग ती सवय लागली की नाना ऊस तोडा गेल्यावर तिकडं.
तेच ना.
काळे रान आहे तर कुठं बागायतदार म्हणायचे हे बघ की.
ह्याच्यात आहे का काहीतरी?
आता ह्याच्यात बाजरी लागली पेरायला न काय रानं कशी होते न?
बागायतदार बाजरी पेरीत असतोय, ऊस पेरीत असतो बागायतदार, ऊस लावित असतो.
बागायतदार ओसावाल्याला म्हणायचं, केळी केळी लावल्यावर म्हणायचं, द्राक्षवाल्याला बागायतदार म्हणायचं असं.
हा हा, ठीक आहे.
तुम्हाला काय म्हणायचं?
आम्हाला आऊत करी.
आहोत करी.
असं म्हणायचं का? अरे आऊत करी दमन कमी दमा दमाने पाणी प्या. <laughs> काय अवघडच आहे. किती आवत आणायचे दादा? 2-3.
आता पेरायचं.
आता पेरायचं असते नाही तर काय.
हा, किती हाणायचे म्हणते जरा.
उद्या
आता जाऊ द्या, तगडं गेलं ताटून सगळं इकडून तिकडून.
उद्याच्या सकाळी
सकाळी आता हे याला खोलायचं, याला फळी लावायची.
नाही, तण तयार करून ठेव ना.
कशाचं तंग तयार करता? आता दिवस मावळत नाही.
मावळ द्या की मग.
नग पेंड घरचे बैल पेंड खायला ओरडतात पुन्हा.
आता बैलाला जाऊन वैरण टाकायची, पेंट चारायची, हा टिपण बनवायची नाही.
ते नाही
सोन्या माझ्या दमला ना. सोनू दमला का बागा?
लागीला एक दिवस.
बघायला कसा नाही दमला म्हणतोय, नाही दमला म्हणतोय, मालकाच्या बराबरीने काम करतोय सोन्या माझा.
आता उद्या पाणी सोडायचं होतं तुमचा पेरू कसं लागली जाईल. हा
गुन्ह्या तू दमलास का? दमलो म्हणाले म्हणजे मालकाने ताणलंय ना वागा तुला.
आता काय
लय ताणलंय नाही का? नाही ताणलंय का?
नाही झोप तर
नाही लय ताणलंय ना मालकाने, लय ताणलंय तुला.
हो, लय ताण.
बसले बोलत बडबड. मला वाटतं त्यांना ऐकू जात नाही काय की, पण जात आहे ऐकू त्यांना.
लय. अर्धा एकर रान
ऐकू जात तुम्हाला?
2-2 एकर घेते.
पाव
हा 2-2 एकर असले ढेकळाचं नाना 2-2 एकर निर्माण असते का?
ऊसातलं घेते ते असलं रान नाही.
असलं रानाला नाही जमत. सोडायला लागला, सोडायला लागला तू,
दोन बैल होते, दोन आवत होते.
सोडायला.
हा सोडायचं आता जाई. कोणती तरी जाऊ का घेऊन म्हणलं घरी?
म्हणजे झालं का मग?
हम्म
वाटावर आहे ना ते.
घेऊन जायचं. असं तर काम संपल्यावर माणूस घेऊन जाते का नाही मग? तसं तसं बी ना असं बी काम संपलं या, जायचं घेऊन मग आपल्या आपल्या घरी.
जा.
हा हो चंपीला बरं आणलं बाहेर रानामध्ये.
चला चला,
नानी हिला कशाला आणतो तू रानात?
येते फिरायला.
पिले दिले का नाही ना काही? आहेत का आता वारकुले पिले इकडे?
उचले ना.
हो हिच्या पहिले पिले इकत नाही तर काय.
किती 5-50 हजार झाले का? होय ना ना
पण ह्याची बत्त्याची कुत्र नव्हतं ते राहिलं.
हा खरं.
खरं म्हणता का? नाही कुत्री भारी आहे ना.
आता दुसऱ्या बारी झाल्यावर द्या एक पिल्लू कुत्र्याचं.
एक द्या बरं आम्हाला मस्त पैकी टायगर, टायगर द्या, टायगर.
कुत्र कुत्र द्या कुत्र. <laughs> हो
टायगर पाळतो आता एक. सरक गुन्हे सरक.
गुन्ह्या म्हणला असं संपलं रे बाबा.
अरे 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 अरे
वांग खाल्लं सांभाळलं आणि त्यांनी खाल्लं. आवत बी बघा ना किती नियमाने सोडलंय.
माहिती आहे ना.
हे लय हटू देत ना ना, घरी बी कोथिंबीर लावली म्या, नीट त्या कोथिंबीरच नाचत येत इकडून तिकडून तिकडून इकडं.
अरे खोडून निघले, काय नाही नाही हाय, काय नाही काय नाही, खोडून निघले काय
हा खुडून निघले काय होत नाही ना, येत ते डबल अजून. हा
काय आलाय
चला सोन्या गुन्ह्याला लय भूक लागली काय की आता घराकडे जायचं असलं की बायला उगा येड्यावानी करीत येतं.
कुठे? अरे कुठे
ना ना तुम्ही बांधायला गवत टाके आपलं काय म्हणते ते हे टाकीत नाहीत ना तुम्ही फवारा फिवारा औषधाचा?
मारते ना
हे तर काय वास यायला लागलाय हो म्हणून म्हणलं. इकडे फवारले म्हणा मालक.
हे काय तर नसते दळायला दिसा नका तुला.
हा हो जळाले इकडं. तिकडं कशाला दिले माझ्या नाकावर विश्वास ठेवला, माझ्या नाकाचा वास आला म्हणून बैल लागले तोंड घालायला. आम्हाला बैलाची काळजी, त्याला कधी लागलं तोंड घालायला खाली, त्याला तोंड घाला देऊ नका खाली. हा
अरे कुठे रे
बांधायला नसेत मारे, त्यांनी बांधायला मारले.
मारले बांधायला कसं
मार ते काय बांधायला नाही मारलं.
बांधायला जनावर हिंडायला बांधायला त्यांची गाय असती. अरे गाय शेळी बघते का शेळी मारून.
<laughs> बघा ती शिळी वरडायला लागली लगे.
नाही बाबा. हळ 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 हळ.
पाणी पितात काय बघा,
कसं होतं गुन्हे.
पलीकडून घ्या ना सोन्याला, तुम्ही हो पलीकड,
हळ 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 हळ. दमाने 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 दमाने. ए यार कुठं कसं पाणी पितो रे?
त्याला घ्या ना पुढं.
कुणी दमान चल रे.
कुठं बी पाणी पितात म्हणतात म्हणून ते म्हणलं असं मी तिकडे जाऊन पितो आता पाणी.
हा हळ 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 हळ.
लय प्यायला गडा घटा घटा पाणी. हजार दुपारा पाणी पाहिजे नव्हते मग पाहिजे तरी कसं पाणी प्यायला लागले.
पाजलेत की म्हणे उन्हामुळे पिते जनावर पाणी.
आता उन्हाळ्याचं 3 टाइम पाणी पितात ना बैल.
3 टाइम पाणी पितेत. मागा पाजले होते, सकाळ पिले तर
हे लय प्यायला गड्या. त्यांना वैरण किती पेंड्या आणल्या होत्या?
वैरण 4 पॅन्ट आणल्या.
4 पेंड्या आणल्या होत्या. दोघांनी सनी लय लवकर संपील गड्या पाणी प्यायचं.
वैरण आणली.
पी सोन्या पाणी पी, लय भारी पाणी ना मोत्या पिवळेवानी. बोला बरं तिकडे येतात का बघू द्या.
येते येते
डायरेक्ट आपल्या आपल्या खांद्याला येतात का बघा बरं.
येते. मला पसारा तर लावतो ती.
त्यांना आता धरायची गरज नाही ना बैलाला.
ते पोळ्याला म्हणतो मला हे राहिलं तर खुरपायचं असं म्हणत होती
म्हणजे आपण आपलं घेऊन
मग आता हे पाणी दिलं
नानी हिला पण पाणी पाजलं नव्हतं का तुम्ही चंपीला?
तिला कुठं पाणी का दोन
ऐक रे सोन्या,
घरी ठेवलं नव्हतं का पाणी? इथं येऊन पाणी पिली बघा ती.
सोन्या हो ना, ए
दमली असेल ना तिच्या वाटाने.
सोन्या हो, सोन्या हो.
का हे तर काही बी खात या जनावर, येड जनावर आहे.
जमन का जाऊ मग.
दमाने टाका बाई.
सांग बरं दीदीला लगेच जाऊ कपडे संध्या घालायचे.
काय सांगायचं दीदीला?
लगेच अजून उद्या पेरायचं.
सोन्या उचला म्हणायलाय गाडी.
तू बांधू तर ते नाही, लगेच पळाय चालू करते ती.
तुम्हाला बांधायचं असेल ना ते.
हम्म. लय अरे हे. कोणची पिशी ते आणावर नाना खरं.
गुन्ह्या तिकडं नको ना शिरू, काय बी खाता हे गुन्ह्या.
कुत्रे फित्रे तोडते ना, कुत्रे फित्रे तोडते ना.
गुन्ह्या माग सर.
कुणी
पिशवी ठेवली म्हणलं नाही काय ती.
पिशवीत असल्या ह्यांच्या पिशवीत आहे का मग? काय असायला काय होईल?
काय नाही होय तिला.
काय आहे?
पिशवी द्यायची.
हं?
बॅग हिची.
शीत का तिकडं?
इथं. काय होत ना पिशवीत असल्या काय होणार नाही.
राहू द्या काय नाही.
हॅलो, अगं दवाखान्यात जा जा जमन ना आता.
ये.
हो.
गुन्हे ऐ गुन्हा ये.
मग मग त्याला कपडे पिपडे घालून बस.
ऐ, गुन्हे आहे ना.
आम्ही लगेच आलो की नेतो मग आहो.
उचल पाहिजे.
हो, आवरून बस.
पाय उचल के. अरे की महाग.
हो का?
अरे की महाग. काय काय काय. हो हो हो. काय.
नाही आणू का उगा?
आणा आणा नानी.